नमस्कार मंडळी, हाय हॅलो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे आम्ही शॉपिंगसाठी. आमचे मॅडम फुल तयारीमध्ये आहेत, आहोंचं लक्षच नाही आहे त्यांना. हाय अहो आहो करून मी आवाज देत होते. तर आम्ही चाललो शॉपिंगसाठी. तर पाहू शकता ट्रॅफिक एवढं लागत होतं ना, तर पाच दहा मिनटं झाली की ट्रॅफिक, पाच दहा मिनटं झाली की ट्रॅफिक, म्हणजे सिग्नल लागत होता. आणि एवढं बापरे एवढ्या गाड्या नेन होतं ना, तर खूप असं ऊन पण होतं, म्हणजे दिवाळीमुळं खूप गर्दी असते ना, म्हणून आम्ही टू व्हीलरवरतीच गेलो, म्हणजे माझ्या गाडीवरतीच गेलो. रिक्षा आम्ही नेलेली नाही आहे. तर सावलीनीच चाललेलो होतो. जेवढं ऊन लागत होतं ना की सांगू शकत नाही. तर जाताना फुल तयारीमध्ये गेले, पण तिथे गेल्यावर वाटलंच नाही की बापरे एवढी गर्दी असेल. दगडूशेठच्या तिथे गण गणपतीच्या तिथे एवढी गर्दी नव्हती, पण मार्केटमध्ये खूप गर्दी होती. म्हणून मला जे शॉपिंग करत होतो तो व्हिडिओ शूट करणं झालं नाही, तर म्हणून म्हटलं घरी गेल्यावरती शॉपिंग केलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवा. तर नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता जी शॉपिंग केलेली आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मार्केटमध्ये एवढी गर्दी होती ना की मोबाईल असं पकडू शकत नाही, कारण एवढे धक्काबुक्की एवढे पब्लिक होते आणि आरूला मी उचलून घेतलेला असल्यामुळे मला मोबाईल पकडता नाही आला. तर मी काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. तर मी सुरुवात करते माझ्या आरूच्या ड्रेसपासून, कारण ती तिचा ड्रेस मी दाखवणार आहे म्हणून ती खूप असं एक्सायटेड होती आणि तिला असं वाटत होती की मम्मी माझा ड्रेस दाखवणार आहे, म्हणून ती माझ्यापाशीच बसून राहिली होती. तर म्हणून तिच्या ड्रेसपासून सुरुवात करते. तर तिचा असं पटियाला टाईप ड्रेस घेतलेला आहे, कारण तिला ओढणीचा ड्रेस खूप आवडतो. दिवसभर माझी ओढणी गळ्यात घालून फिरत असते ना, तर म्हणून मी तिला ओढणीचा ड्रेस घेतला. तर ती पण जाम खुश होती. तुम्ही पाहू शकता तिचं पूर्ण लक्ष तिच्या ड्रेसकडेच आहे. <laughs> तर लहान मुलांचं खूप भारी असतं ना, ड्रेस घेताना पण खूप असं चॉईस करत होती ना, तर खूप असं आवडत होतं मला नाही का. आपले नाही का मुलगी झाल्यावरती आपण खूप एन्जॉय करतो, म्हणजे आपलं बालपणच त्या मुलीमध्ये पाहत असतो ना. तर मग असा तिला ड्रेस घेतला आणि एक नाही दोन ड्रेस घेतलेले आहेत. तर मॅडम पण खूप खुश आहेत आणि ओढणी म्हटल्यावरती तर काय मॅडम जाम खुश राहतात. तर असा ड्रेस कसा वाटला तिला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि ड्रेसचा कलर पण छान असं समोर पण छान वाटतो आणि तिला पण एकदम छान सूट होत होता तो कलर. तर ड्रेस कसा वाटला नक्की सांगा. तर दुसरा पण एक ड्रेस आहे, तर तो पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की सांगा दोन्हीपैकी तुम्हाला कोणता ड्रेस आवडलेला आहे. तो हा ड्रेस आहे, तर याचा व्हाईट कलर आहे, म्हणजे एकदम व्हाईट नाही आहे, क्रीम कलरसारखा आहे. तर हा आहे प्लाझो. तर असं एकदम छान शॉर्टमध्ये टॉप येतो आणि अशी लॉंगमध्ये पॅन्ट येते. तर याला पण असं ओढणी पण होते आणि हे काय बोलतात कोट असतो ना आपलं जॅकेटसारखं श्रग, तर तसं पण होतं, ओढणी पण होते, श्रग पण होतं. तर असा आहे हा ड्रेस. तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणता ड्रेस आवडला तर मला नक्की सांगा. तर हा ह्याची आता फॅशन चालू आहे. ते जेवढे पण येत होते ना तर हे ड्रेस मागत होते, तर हा ड्रेस आता ट्रेंडमध्ये चालू आहे. तर आता मी दाखवणार आहे आयुषचे म्हणजे माझ्या मुलाचे कपडे. त्याला पण असे दोन ड्रेस घेतलेले आहेत. तर त्याचं ड्रेसचं कॉम्बिनेशन पाहू शकता, एवढं छान सुंदर वाटत होतं ना. पिंक कलरमध्ये शर्ट होता आणि जीन्स होतं. तर मला खूप आवडला त्याचा पण ड्रेस. आणि मुलांचे कपडे बापरे एवढे महाग असतात ना, मुलींचे थोडे बरे पडले पण मुलांचे खूप महाग ड्रेस पडतात. तर याच्या एक एका ड्रेसला अडीच अडीच हजार गेलेले आहेत.
ते एवढे महाग असतात दिवाळीमध्ये, तर मला असं वाटतं जास्तच प्राईज वाढतात. तर त्याला असे दोन ड्रेस घेतले, दोन्ही पण माझ्या चॉईसचे आहेत, कारण त्याला चॉईस अजून समजत नाही चॉईस करायचं कसं काय. तो म्हणतो मम्मी तुला आवडेल तेच घे. तर असे माझ्या चॉईसचे असे त्याला दोन ड्रेस घेतले. तर तुम्हाला कसं वाटलं याचा ड्रेस? आणि लहान मुलांचे कपडे ना मला घ्यायला खूप असं आवडतं. तर दिवाळी म्हटलं ना तर कपड्यांशिवाय शोच नसतो आहे त्या परिस्थितीमध्ये. आपण कसं वर्ष वर्ष कपडे घेत नाही, सणांनाच कपडे घेतो. तर दिवाळीमध्ये खास करून आपण कपडे घेत असतो. तशी मुलांची शॉपिंग झालेली आहे. तर आहोंसाठी पण घेतलं, म्हटलं नाही का वर्षभर कष्ट करतात तर त्यांच्यासाठी पण नको का? तर ते नकोच बोलत होते, पण तरी पण मी हट्ट केला की नाही तुम्हाला पण घ्या, तुम्हाला पण ड्रेस घ्या. तर त्यांचे पण ड्रेस मी चॉईस केले. तर कसं वाटलं? तर या पॅन्टीनला काय म्हणतात ते मला अरमानी काय अशी पॅन्ट नाव आहेत पण मला माहीत नाही बरं का फिक्स, तरी मी अंदाजपंचे सांगते. तर पण असं खूप छान कपडा एकदम मस्त होता. तर ही आम्ही सगळी खरेदी मूलचंदमधनंच केलेली आहे. तर छान असे मूलचंदमध्ये कपडे भेटतात. तर मस्त गर्दी पण बापरे एवढी होती, पण तिथं ना शूट करण्यासारखं था नव्हतंच, कारण भरपूर गर्दी होती ना. तर कलर कसे वाटले? तर मला तर खूप आवडलं, माझ्या माझ्याच चॉईसने घेतलेले आहे त्यांचे पण ड्रेस. तर कसे वाटले नक्की सांगा हे पण ड्रेस मला. तर आमच्या मॅडम बाजूलाच बसलेल्या आहेत, माहीत नाही त्यांच्या मनात काय चालले, पण खूप असं विचारत आहेत, पण शांत बसलेले आहेत. <laughs> तुम्ही पाहू शकता त्याच्या मनात नेमकं काहीतरी चाललेलं आहे. तर ही आहे माझी साडी. तर साडी कशी वाटली नक्की सांगा. मी एकदम असे भरलेली साडी मला अजिबात आवडत नाही आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पण पाहू शकता की मला माझ्या अंगावरती एकदम साधी सिंपल, म्हणजे वर्कच्या साड्या मला बिलकुल नाही आवडत. ही साडी हेवी आहे पण एकदम सॉफ्टमध्ये, म्हणजे आपण कधी पण ह्याला घालू शकतो अशा अशा पद्धतीची साडी आहे. तर कलर कसा वाटला की पर्पल कलर आहे ना त्याच्या पदराला आहे आणि आतमधनं पूर्ण अशी गुलाबी कलरची साडी, म्हणजे पिंक पण नाही म्हणता येणार, गुलाबीच कलर आहे जसं मी घातलेला आहे ना तर त्या टाईपच कलर आहे. तर खूप छान छान साड्या होत्या, म्हणजे मला काटापदराच्या साड्या बिलकुल आवडत नाही, म्हणजे मी घा नेसूच शकत नाहीत त्या साड्या, म्हणून मी अशाच टाईप घेते. तर साडी कशी वाटली? आणि मला तर खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली? कारण त्याचा पदराचा कलर आणि साडी कॉम्बिनेशन खूप असं मस्त होतं आणि ब्लाऊज पण असा फक्त हातामध्येच त्याची डिझाईन होती आणि पूर्ण प्लेन राहतं. तर हे घातल्यानंतर खूप मस्त, कारण ह्या साडीची खूप मागणी होती तिथे, खूप जणांनी अशी साडी घेतली, तर मी पण तीच चॉईस केली. तर साडी कशी वाटली नक्की सांगा. तर मी तुम्हाला मी टाकून बघते अंगावरती कशी वाटते नक्की सांगा. तर दिवाळीच्या वेळेस मी ब्लाऊज रेडी करून नेसणार आहे, तर तेव्हा पण तुम्ही पहा. ही साडी खूप सुंदर अशी दिसते, खास करून त्याचा पदर मला खूप आवडला, कारण पदर एवढा सुंदर दिसतो ना, त्याच्यावर बारीक अशी वर्क केलेले आहे, म्हणजे खडेच आहेत. तर बाकीचं डे घरातलं डेकोरेशनचं सामान घेतलेलं आहे. ते हे आहेत झाड, असे छोटे छोटे झाड आहेत, खूप असं छान वाटत होतं नाही का, याला पण घ्यायला खूप मार्केट होतं. बापरे एवढी गर्दी होती ना. तर तुळशीबाग म्हटलं ना तर शॉपिंगसाठी बापरे डेंजर राहतं, बाहेरच्या बाहेरनं पण भरपूर लोक येतात शॉपिंगसाठी.
तर असे चार पाच मी झाडं घेतलेले आहेत. आता कसं आपल्याला व्हिडिओमध्ये शूट करण्यासाठी पण होतं, किचनच्या तिथे ठेवण्यासाठी किंवा घरामध्ये शोसाठी ठेवण्यासाठी, असं आपण ह्याला ना कुठं पण ठेवू शकतो. असं छान वाटतं घरामध्ये, असं असं छान वाटतं झाडे वगैरे असल्यावरती, जरी नकली असली ना तरी मस्त वाटतं. ह्याचे डिझाईन खूप असे छान सुंदर सुंदर छोटे छोटे होते ना प्लॅन्टसारखे, मस्त वाटत होते. तर कलर पण छान होते, भरपूर कलर होते, पण मी त्याच्यामधनं असे चार पाचच घेतले. म्हटलं घेऊन तरी कुठे ठेवणार ना, जे जेवढं आपल्याला लागतं तेवढंच घ्यायचं असतं, म्हणून अशी मी चार पाच झाडं घेतलेले आहे. आणि शॉपिंगसाठी तुळशीबागेत नक्की जावं, आपल्याला हवं ते पण भेटतं. तर हे आहे ते दरवाजांना लावायचं आपण, नाही का असं तोरण लावतो त्याच्या साईडने सोडायचं. तर अशा प्रकारे मी हे दोन घेतलेले आहे दरवाजांना सोडायला. तर कसं वाटतं म्हणजे नाही का दिवाळी असल्यासारखं जरा वाटायला पाहिजे ना. तर शॉपिंग म्हणजे एवढा खर्च होतो पण छान वाटतं दिवाळी दिवशी नाही का. तर म्हणून ही सगळी तयारी केलेली आहे. तर असे दोन घेतलेले, त्याच्यामध्ये ना असे मणी होते आणि छोटे छोटे असे पॅरोट होते आणि घा खाली ना असं घुंगरांसारखं होतं, म्हणजे नाही का घंटासारखं. तर छान वाटत होतं, असं लावलं ना खूप सुंदर दिसणार आहे. तर त्याला पण तोरण पण असं मॅचिंगच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ना ते जे लटकन आहेत ना ते मस्त दिसणार आहे. तर हे तोरण आहे, त्याला ना असे हात गणपती आहेत, सॉरी गणपती आहेत त्याला, आणि खूप असं मस्त सुंदर वाटते ना. भरपूर डिझाईनचे होते पण मी हेच एकच घेतलं, म्हटलं एवढं घेऊन तरी काय करणार ना, तर नेहमी आपण सणाला आणतच राहतो. तर अशा प्रकारे मी हे तोरण घेतलेलं आहे. आपण झेंडूच्या फुलांचं पण मान असतो तो पण लावायचा आणि हे पण लावायचं, तर मस्त असं वाटते. तर तुम्ही कधी जाणार आहे शॉपिंगला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.